नावं काय तुमची?
गोट्या बाबूराव खडे.
खडे.
सोट्या उज्ज्वल लवळे.
लवड.
या नावावरून हा खपाखप चित्रपट डबल मिनिंग आहे हे कळतंय, पण ही दोन मुलं नक्की करणार काय? तर आताच्या कॉलेज वयीन मुलांचा मूड फ्रेश करणारं, चला तर मग मूड फ्रेश करू. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे पुढच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लगेच मिळेल. या खपाखपच्या गरम मसाल्यामध्ये तुम्हाला काय पाहायला मिळेल तर चावट संवाद,
सोट्या नको, सोट्या थांब, सोट्या हळू, सोट्या बास.
नको मॅडम, आम्ही आमची घालतो, तुम्ही तुमची घाला. एक साथ. नमस्ते मोठे मॅडम.
It's मोठे, नॉट मोठे.
चटकदार चावट सीन, आतल्या कपड्यातील मस्त चावट दृश्य, त्याचबरोबर चावट असलेली त्यांची नावं.
नावं काय तुमची?
गोट्या बाबूराव खडे.
खडे.
सोट्या उज्ज्वल लवळे.
लवड.
या गरम मसाल्यात कांदा म्हणजे एक त्याच वळणावरचा कॉलेजचा प्रिन्सिपल.
काय तुझी कंबर, काय तुझे ओठ, मिळाला तुझा नंबर, कचकंदर बोट.
आणि अखेर शेवटी खरं प्रेम न करणाऱ्या या मुलांना कोणी धडा शिकवते,
I am not interested and this is the last warning.
म्हणजे प्रेमाची फोडणी देते. कसा आहे घपाघप? माफ करा खपाखप. मूड फ्रेश झाला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर ताज्या घडामोडी आणि फिल्मी गॉसिप याबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.